हाय, हॅलो, नमस्कार. मी ऋतुजा परब तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी आत्ता आलेली आहे दादरमधल्या शिवशाही पैठणीच्या शॉपमध्ये. शिवशाही पैठणीच्या शॉपमध्ये आलोय आपण आणि नऊवारी बघितली नाही असं होऊच शकत नाही. त्यामुळे आता आपण नऊवारीचं कलेक्शन बघणार आहोत. तर काय दाखवाल तुम्ही नऊवारीमध्ये आम्हाला?
नऊवारीमध्ये दाखवतो, वेगवेगळे कलेक्शन आलेले आहे नऊवारीमध्ये.
हो हो
नवीन नवीन प्रकार आहेत ते दाखवतो.
हो.
स्टार्टिंग पासून दाखवतो.
वाव,
हे नऊवारीमध्ये गडवाल आहे बोलतो तिला, पूर्ण नऊवार आहे.
कलर खरंच खूप सुंदर आहे.
कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे.
पदर पण मस्त आहे.
हो, आणि याचा कॉन्ट्रास्ट पण छान आहे.
छान आहे पदर याचा.
ऑल ओव्हर बुट्टी आहे, हा पदर आहे.
डिझाईन खूप छान आहे
हो
याला ब्लाऊज कॉन्ट्रास्ट असणार.
साडीवरची.
हो, याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार तुम्हाला. त्याच्यानंतर हे एक
सुंदर आहे साडी.
वाव, हा पण कलर खूप सुंदर आहे.
सिको सिल्क आहे.
ही कुणाला जर हळदीला साडी हवी असेल तर सुंदर कलर आहे हा पण.
हो, हल्दीसाठी पाहिजे असेल तरी पण बेस्ट आहे एकदम. याचा पण बुट्टी छान आहे, काठ वगैरे सुंदर आहेत.
एकदम छान रंग आहे.
याचा पण कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे.
मस्तच कलर आहे हा.
हे बघा,
कितीपर्यंत आहे ही?
या 2.5-3 पासून जी सुरुवात आहे आपल्याकडे, त्याच्यानंतर मग अशी रेंज वाढत जाते.
अच्छा, ओके. बरं.
हिची काय रेंज आहे?
जी येणार तुम्हाला ही 2100ची आहे, ही 2500ची आहे.
2100. छान आहे. 2100च्या मानाने साडी सुंदर आहे.
हो, आणि कोणा हल्दीसाठी वगैरे बेस्ट आहे एकदम.
डिझाईन बघा किती सुंदर आहे.
खरंच छान आहे. बॉर्डर पण मस्त आहे हिची.
कॉम्बिनेशन छान आहे. हो, पदर पण छान आहे याचं एकदम.
पदर तर छानच आहे आणि बॉर्डर पण मस्त वाटते मला.
हो,
वाव, हा पण कलर किती छान आहे.
त्याच्यानंतर एक कलांजली पैठणी नऊवारीमध्ये सेल्फ डिझाईन आहे.
मस्तच आहे.
याला कॉन्ट्रास्ट नाही आहे, सेल्फ आहे, ऑल ओव्हर बुट्टी आहे.
सुंदर आहे पण.
याचा ब्लाऊज पीस पण छान आहे. पदर बघा किती सुंदर आहे, काठ वगैरे पूर्ण डिफरंट आहे त्याचे.
पदर पण छान आहे याचा. खरंच इथे छान आहे पैठणी, मस्त आहे.
हो, सेल्फ कलर कॉम्बिनेशन, कलर खूप सुंदर आहे हा.
या साड्या, नऊवारी साड्या सुंदर आहे.
ऑल ओव्हर बुट्टी वगैरे आहे ना, मटेरियल एकदम सॉफ्ट आहे.
ही पण तेवढ्याच रेंजची आहे का?
हो, ही थोडीशी भारीवाली आहे.
अच्छा,
हो, ही आहे साधारण 7700.
ओके.
हो, सिल्क आहे ना प्रॉपर.
तुम्हाला नऊवारी घ्यायची असेल तर इथे खरंच म्हणजे येऊन जा.
हो हो, आता कसं थोडंसं ट्रेडिशनल मध्ये कस्टमर पेक्षा थोडंसं काहीतरी वेगळं मागतात, म्हणून ही
हा,
सुंदर आहे.
बनारसी आहे.
ओके.
हो, बनारसी आहे नऊवार पूर्ण.
हे बनारस
नऊवारीमध्ये पण अशी साडी येऊ शकते.
हो, आता नवीन नवीन प्रकार येतात बनारसीमध्ये. छान आहे एकदम, खूप सुंदर कलर आहे, सेल्फ डिझाईन आहे.
कलर पण खूप सुंदर आहे.
हा बघा,
मस्त कलर आहे.
वाव, मला
छान कॉम्बिनेशन, काठ वगैरे पूर्ण.
काय रेंजची आहे?
ही 5.5 पर्यंत आहे साधारण.
छान आहे किमतीच्या मानाने साडी सुंदर
हो, आणि एकदम सॉफ्ट आहे, एकदम हलकी, एकदम नेसायला.
सुंदर आहे.
हो,
आणि कलर खरंच प्रत्यक्षात पण खूप छान दिसतोय.
कलर छान आहे याचं, बुट्टी काठ वगैरे पूर्ण सुंदर आहेत.
हो, एकूण एक साडी मस्तच वाटतेय.
मस्तच आहे,
ही कडियाल पैठणी बोलतात तिला.
वाव, हा रंग पण बघा किती छान आहे.
हो, रंग छान आहे, याची बुट्टी कॉम्बिनेशन खूप सुंदर दिलाय.
मस्त आहे.
हो, त्याच्यानंतर हा पदर आहे, पूर्ण.
छान आहे.
ही कडियाल पैठणी बोलतात तिला.
सुंदरच अगदी.
हिची
डिझाईन पण बघा किती छान
हो,
काय रेंज आहे?
आहे.
ही पण 6 पर्यंत आहे, 6900ची आहे. आणि हिचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
ब्लाऊज बघ किती सुंदर आहे.
हो, प्लेन ब्लाऊज येणार. त्याच्यानंतर ऑल ओव्हर अशी भरलेली येणार साडी बुट्टीची.
सुंदर आहे साडी.
सुंदर कॉम्बिनेशन आहे. मेन कॉम्बिनेशन बघा किती एकदम रॉयल आहे.
बुट्ट्या पण छान आहे त्याच्या.
हो, बुट्ट्या पण छान आहेत.
मस्त आहेत बुट्ट्या एकदम छोट्या.
हो, हा एक न्यू कॉम्बिनेशन आहे.
रामा कलर.
हो, रामा ग्रीन कलर बोलतात तिला. हा पण कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे.
हा पण सुंदर आहे.
हो, ह्याचा पण पदर थोडासा वेगळा येणार.
हो.
जसं याचा मीनाकारी पदर, याचा रेग्युलर पदर दिलाय, मोर वगैरे दिलेले आहेत पण.
पण छान आहे साडी.
हो, ह्याच्या पण कार्ड डिझाईन वगैरे सुंदर येणार.
साडीवरचे काठ आणि डिझाईन खूप अट्रॅक्टिव्ह आहेत.
पदर ब्लाऊज पण छान आहे. याच्या बुट्ट्या थोड्याशा ब्रॉड दिल्या आहेत.
मस्त आहे.
मस्त बुट्टी आहे. आणि मेन मोठी बुट्टी, कोणाला छोटी बुट्टीचा प्रकार.
कोणाला मोठी बुट्टी आवडते त्यांनी.
आणि काठ सुंदर आहेत एकदम, कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे.
सुंदर आहे हो.
वाव, खरंच खूप सुंदर कलर आहेत.
आणि या नऊवारी दिसतात छान नेसल्यावर.
हो, आणि नेसायला एकदम रिच वाटतात. फोटोग्राफी वगैरे सुंदर आहे त्याच्यामध्ये.
हा हो. मेन आपण कुठल्या फंक्शनला वगैरे.
याची एक थोडीशी बॉर्डर वेगळी आहे. कांजीवरम बॉर्डर बोलतात तिला.
वाव. त्याच्यात दोन हे.
मस्त कलर. हो, म्हणजे मोराची पण डिझाईन दिली आणि रेग्युलर बुट्टी पण थोडीशी वेगळी दिलेली आहे.
बघा नऊवारीमध्ये मस्त
काठ वगैरे पूर्ण वेगळे आहे त्याचे. त्याच्यानंतर हा पदर बघायचा.
पदर पण छान आहे.
पदर छान आहे. गुलबक्षी combination, green blouse contrast येणार तुम्हाला.
blouse contrast असेल.
त्याच्यानंतर याचे काठ बघा किती डिफरंट दिले, टेम्पल दिलेले आहे, सुंदर कॉम्बिनेशन दिलंय.
सुंदर आहे साडी.
बुट्टी आहे, शोल्डर बुट्टी दिली आहे. कलर बघा किती खूप सुंदर आहे,
मस्तच आहे, फ्रेश कलर आहे.
ब्राईट कलर आहे.
किती प्राइस आहे याची?
याची प्राइस आहे 4700.
ओके.
हो,
छान आहे किमती. छान आहेत साड्या.
मस्त आहेत, खरंच सुंदर साड्या आहेत.
आणि आजकाल आता आपलं चालतं चंद्रकोर पैठणी.
चंद्रकोर पैठणी.
ही चंद्रकोर पैठणी आहे. हे बघा, पूर्ण चंद्रकोरची डिझाईन, मीनाकारीचा पदर आहे. हा पदर दिलेला आहे. त्याच्यानंतर पूर्ण चंद्रकोर त्या नऊवारीमध्ये येतात.
ज्या सहावारीमध्ये साड्या आहेत त्या नऊवारीमध्ये.
आता चंद्रकोर पण आता नऊवारीमध्ये चालते. हिचा पण कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे.
छान आहे, रंग मस्त आहे.
रंग आणि पूर्ण
मस्तच आहे.
पदर बघा, मीनाकारीचा पदर दिलाय पूर्ण. कॉन्ट्रास्ट मॅचिंग ब्लाऊज आहे. पूर्ण चंद्रकोरची डिझाईन आहे याच्यावरती. आणि मटेरियल एकदम नेसायला सॉफ्ट आणि लाईट वेट आहे.
म्हणजे खूप फॅशन आहे आणि याची पण.
हो,
मला सगळ्याच आवडल्या आहेत.
आता बँटेक्स बॉर्डर मध्ये ही आलेली आहे. जशी आपली रेग्युलर बॉर्डर पेक्षा ही थोडीशी वेगळी बॉर्डर आहे. बँटेक्स बॉर्डर बोलतात तिला, डबल बॉर्डर. हिची ऑल ओव्हर बुट्टी येणार तुम्हाला साडीला, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली येणार.
त्याच्या बुट्ट्या पण छान आहेत.
याचं
मस्त आहे साडी.
हा पदर येणार, पदराला पूर्ण डिझाईन येणार पूर्ण. त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट 1 मीटरचा ब्लाऊज येणार, ब्लाऊजला पण डिझाईन आहे.
मस्त आहे ब्लाऊज.
ब्लाऊजची डिझाईन पण बघा किती सुंदर आहे बॉर्डर.
खूप सुंदर आहे.
सुंदर आहे.
हो, त्याच्यानंतर ही पूर्ण साडी ऑल ओव्हर डिझाईन भरलेली येणार तुम्हाला.
बुट्ट्या पण किती छान वाटतात ना.
हो, नाजूक बुट्टे आहेत आणि पूर्ण ऑल ओव्हर आहेत.
मस्त आहेत एकदम.
आता त्याच्यापेक्षा थोडंसं हाय रेंजमध्ये जाऊया आपण. ही प्युअर कांजीवरममध्ये प्युअर सिल्क येते हे. आपण खूप कॉम्बिनेशन.
ही काय रेंजची आहे?
ही साधारण तुम्हाला जाणार 21,500.
21,000. छान आहे पण.
हो, आणि हे प्युअर सिल्क येणार, हँडलूम.
सुंदर आहे पण.
हो, हँडलूम सिल्क आहे. हा पदर आहे, त्याची ही बुट्टी येणार. त्याच्यानंतर हा ब्लाऊज येणार, ब्लाऊजला बॉर्डर अशी येणार आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, बॉर्डर पण छान आहे याची.
हो, हा पूर्ण बुट्टी आतमध्ये येणार आणि कापड एकदम सॉफ्ट आणि लाईट वेट
हा कलर पण सुंदर आहे.
आणि टेक्स्चर पण छान आहे साडीचं, खूप सॉफ्ट आहे एकदम.
प्युअर सिल्कमध्ये. हो, ही पण प्युअर सिल्कमध्ये येणार, सेल्फमध्ये.
हो, हा पण रंग छान आहे.
कलर खूप सुंदर आहे. ही साधारण तुम्हाला जाणार 23,500.
ही कशामध्ये आहे?
हे पैठणीमध्ये येणार, प्युअर पैठणी येणार.
पैठणी. हा पण रंग छान आहे.
हो, रंग पण छान आहे आणि याचा पदर किती खूप सुंदर दिलाय बघा.
पैठणी मस्त आहे ना.
वाव,
हा पदर दिलेला आहे, खूप कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. आतमध्ये पदराला मीनाकारी दिले.
हा रंग छानच दिसतोय एकदम.
आणि हा बघा,
मस्तच आहे पण.
हो,
नऊवारी इमॅजिन करा किती सुंदर दिसेल.
हे बघा,
छान आहे हो.
खूप सुंदर वाटणार एकदम. आणि हो, ही 23,500ची आहे.
ही पण त्याच रेंजमध्ये आहे. छान आहे पण.
हो, ही प्युअर सिल्क आहे ना, नेसायला एकदम आणि फोटोग्राफीला एकदम छान वाटणार आहे कापड.
मस्तच दिसतोय.
आणि याची पुढे बुट्ट्या कशा हायलाइट करतात बघा.
कुणाला लग्नाला घ्यायची असेल तर खरंच सुंदर साडी आहे एकदम.
हो, लग्नासाठी एक बेस्ट आहे. आणि ही धर्मावरम मध्ये आलेली आहे, ही पण हाय रेंज आहे.
वाव,
ही 30,000 पर्यंत आहे.
अच्छा.
कापड याचा एकदम सॉफ्ट आहे, सेल्फ आहे.
सॉफ्ट आहे हो.
परत मटेरियल किती सॉफ्ट आहे बघा, रंग पण छान आहे याचा.
आणि रंग पण छान.
बघा,
मस्त आहे.
पूर्ण पदर बघा, पदराला गोंडे दिलेले आहेत आणि बुट्टी आहे ऑल ओव्हर.
पदर छान आहे बघ, किती सुंदर आहे.
मटेरियल किती सॉफ्ट आहे बघा.
याचं ब्लाऊज बघू कसं आहे.
हो, सॉफ्ट एकदम.
ह्याला सेम ब्लाऊज येतो. हा, ह्याला सेम रनिंग ब्लाऊज येणार. हे बघा, हा पाठीमागे ब्लाऊज आहे, नाही बॉर्डर येणार.
सिल्क आहे. काठ बघ किती सुंदर आहेत त्याचे.
हो, हा पदर आहे, पदराला असे गोंडे येणार. खूप आता हे कसं रनिंग चालतं थोडंसं हाय रेंजमध्ये.
हा,
आणि थोडंसं हल्दी साडी जर प्युअर, हो, प्युअर सिल्कमध्ये जर कोणाला घ्यायची असेल तर ही धर्मावरम सिल्कमध्ये आहे.
हे हळदीसाठी कोणाला हवी असेल तर सुंदर आहे साडी.
कॉन्ट्रास्ट खूप सुंदर आहे बघा. लेमन येलो कलर आहे, त्याला पिंक कॉम्बिनेशन दिलाय, मस्त कॉम्बिनेशन आहे.
हा रंग तर छानच वाटतो. फ्रेश कलर वाटतो.
त्याच्यानंतर ही पदर आहे, हा ब्लाऊज आहे आणि ही पूर्ण तुमची साडी आहे.
खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे.
कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, ब्राईट आहे एकदम, हल्दीसाठी एकदम बेस्ट आहे.
हळदीसाठी नवरी मुलीला घ्यायची असेल तर हा रंग बेस्ट आहे.
हो, मस्त एकदम साडी आहे.
हे सॉफ्ट सिल्कमध्ये थोडंसं आलेलं आहे नवीन.
ओके.
पैठणीची काठ दिलेली आहे त्याला, सॉफ्ट सिल्कमध्ये आहे.
लाईट वेट
पण मस्त आहे.
हो, लाईट वेट आहे, ऑल ओव्हर बुटी आहे, पदर पूर्ण डिफरंट आहे. हे काहीतरी युनिक आहे प्रकार.
छान आहे ही पण.
हो, नेसायला एकदम सॉफ्ट लाईट वेट. हे साधारण कमी रेंजचे आहे, 5.5 पर्यंत आहे. पण हे कापड एकदम थोडंसं सॉफ्ट आहे.
ओके. हो, खूप सॉफ्ट आहे साड्यांचं
हो,
वाटतं मस्तच
कापड.
सॉफ्ट आहे पूर्ण साडी.
आहे किमतीच्या मानाने साडीच्या मानाने.
हो, असं थोडंसं कलर मॅचिंग वेगळा आहे थोडासा. खूप सुंदर कलर आहे.
मस्त आहे, हा पण छान आहे.
पण छान आहे.
वाव.
कडियाल पैठणी बोलतात तिला, पण खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे.
ओके.
हा बघा, एक मस्त कॉम्बिनेशन आहे
छान.
पण छान आहे.
त्याच्यामध्ये. पैठणीमध्ये शोल्डर मोर दिलेत. कलर बघा किती खूप सुंदर आहे कॉम्बिनेशन.
जास्त करून या नऊवारीमध्ये या छान वाटतात ना हो.
हो, ह्या नऊवारीमध्ये सगळे एकदम कलर असे ट्रेडिशनल पण येतात, थोडेसे वेगळे मॅचिंग पण येतात.
या छान दिसतात नऊवारीमध्ये, नेसल्यावर एकदम हे छान वाटतं.
हा पण कलर छान आहे. हे सगळे नेसल्यानंतर तुम्हाला लुक चांगला देणार याचा. हे बघा, आणि मीनाकारी पूर्ण पदर दिलेला आहे मोठा.
पदर पण सुंदर आहे.
शोल्डरला मोर दिलेत, आतमध्ये पण मोर आहेत.
हे मोर जरा जवळून दाखव.
जर कोणाला नऊवारीमध्ये घ्यायची असेल तर या एकदम छान साड्या आहेत त्यांच्याकडे.
हो, आणि मटेरियल पण चांगलं येणार, बेस्ट क्वालिटी.
कलर पण सुंदर आहे,
कॉन्ट्रास्ट मॅचिंग याचा ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे, मस्त वाटतं.
कॉन्ट्रास्ट मस्त आहे.
छान आहे.
कितीला आहे ही? छान.
ही साधारण 4च्या आसपास असतात. 3700.
किमतीच्या मानाने साडी छान आहे, खरंच सुंदर आहे.
हो, आणि सिल्क आहे, कॉम्बिनेशन पण छान दिलंय, काट वगैरे पूर्ण डिफरंट आहे.
छान आहे साडी.
हो.
मला तर इथलं कलेक्शन खूप आवडलंय. तुम्ही सुद्धा नक्की या शिवशाही पैठणी दादरच्या शॉपमध्ये.
जर कोणाला नऊवारी साडी घ्यायची असेल तर शिवशाही पैठणीमध्ये येऊन घ्यावी, कारण खरंच सुंदर साड्या आहेत आणि किमतीच्या मानाने साड्या छान आहेत.
तर आता आपण बघूयात फॅन्सी लुक मधल्या साड्यांचं कलेक्शन. चला. वाव, हा कलर पण खूप सुंदर आहे.
हे रॉ सिल्कचं हे आहे मटेरियल आणि याच्यामध्ये फॅन्सी डिझाईन दिलेली आहे.
पिंक. ओके.
पूर्ण वेगळं लुक आहे.
अच्छा.
फर्स्टपासून लास्टपर्यंत स्कर्टला वर्क. हे ब्लाऊजला <clears throat> back साईडला वर्क, हे दोन्ही हाताला आहेत.
ओके. हे बघा किती सुंदर आहे ब्लाऊज. तुम्ही खूप छान असं फॅन्सी शिवू शकता, कारण त्यांनी ऑलरेडी इथे छान डिझाईन दिलेली आहे ब्लाऊजसाठी. तर तुम्ही तुमच्या पद्धतीने छान असं शिवू शकता ब्लाऊज. आणि साडी पण खूप छान आहे, लाईट वेट आहे, सिम्पल आहे आणि फॅन्सी मध्ये आहे खरं तर. बघा.
शोल्डरला जरा लावून बघा तुम्ही, कलर कॉम्बिनेशन कसं वाटतंय ते
अच्छा, ओके. ओके, हा.
बघा. एक
किती सुंदर आणि लाईट वेट आहे आणि तेवढीच फॅन्सी पण आहे. फॅन्सी लुक देणारी साडी आहे. ही कितीपर्यंत आहे?
ही 4000 पर्यंत आहे.
अच्छा, ओके. आता दुसरी पाहूयात.
हे क्रश शिफॉन आहे.
अच्छा, ओके.
संपूर्ण
वाव, सुंदर आहे.
बॉर्डरला पूर्ण कटवर्क केलेलं आहे, वेगळं लुक दिलेलं आहे.
हे बघा. ओके. आणि ही साडीवरची डिझाईन पण खूप सुंदर आहे.
मीनाकारी काम केलेलं आहे बुट्टीचं.
अच्छा.
संपूर्ण बॉर्डरला स्टोन वर्क आहे.
सुंदर आहे.
यामध्ये पण रंग मिळणार आपल्याला, नवीन नवीन रंग आहे त्यामध्ये.
यात कोणते कलर आहेत म्हणजे तुम्ही सांगू शकता का?
एक रेड येणार, ब्लॅक आहे, 2 ते 3 कलर येणार फॅन्सी आयटममध्ये.
अच्छा, ओके. आणि हे ब्लाऊज आहे याचं.
हा ब्लाऊज आहे.
हे बघा, सुंदर आहे. ही कितीपर्यंत आहे?
हे 3 पर्यंत आहे.
अच्छा, ओके. आपला असा थोडा red colour. Wow.
Border style वेगळी आहे. मोराची बॉर्डरला डिझाईन दिलेली आहे
ह्याच्यावरती हो, हे बघा, यावर मोर आहे. हा पण कलर सुंदर आहे.
पूर्ण बॉर्डरला.
म्हणजे जेवढ्या हा दिसायला सिंपल आहे तितक्याच ह्याचं बॉर्डर खूप छान आहे, फॅन्सी आहे. आणि ब्लाऊज ह्या साड्यांमधलं खरं तर म्हणजे जे मेन असं म्हणतात ना अट्रॅक्शनसाठी, तुम्ही खूप सुंदर असं ब्लाऊज शिवू शकता. पॅटर्न खूप छान दिलाय त्यांनी.
थोडी शोल्डरला ठेवून बघा.
ओके, हे बघा, म्हणजे हो. मस्त आहे कलर.
बॉर्डर स्टाईलचं थोडंसं लुक वेगळं दिलेलं आहे, नवीन असं त्याच्यामध्ये.
हो, किती सुंदर आहे हे. आणि ही बघा, ही डिझाईन किती छान आहे याच्यावरची. हा लुक आहे साडीचा असा.
दुसरं एक शिफॉनमध्ये रेशमचं काम केलेलं आहे, रेशमचं वर्क पूर्ण.
ओके, वाव, सुंदर आहे. पूर्ण साडीवरती वर्क केलंय.
रेशमवर सिक्वेन्सवरचा टचअप दिलेला आहे.
सुंदर आहे, कलर पण छान आहे, थोडासा आकाशी कलर आहे.
ब्लाऊजला बॉर्डर.
ओके, वाव, सुंदर आहे. लाईट वेट असली तरी खूप छान आहे. आणि या साडीवर खरं तर बाकीच्या साडींपेक्षा खूप जास्त वर्क आहे आणि कलर देखील खूप सुंदर आहे, बघू शकता, मस्त आहे. ही किती पर्यंत आहे?
ही 5 पर्यंत आहे.
अच्छा, ओके. या साड्यांमध्ये पण रंग असतील ना तुमच्याकडे?
हे कॅटलॉग पीस आहे, डिझायनर पीस, सिंगल पीस आहे.
अच्छा, ओके. अच्छा,
त्यानंतर एक टिश्यू मटेरियल, टिश्यूवरती
ओके, मस्त आहे, छान आहे हा पण साडीचा प्रकार
बॉर्डरला रेशमचं काम पूर्ण,
मस्त आहे. ओके, छान आहे, कलर पण मस्त आहे बघा ना, येल्लो फ्रेश कलर आहे एकदम असा.
लेमन टाईपचा टोन आहे.
ही किती पर्यंत आहे?
प्राइस 4600.
ओके, वाव, मस्त आहे.
तुम्ही शोल्डरला लावून बघू शकता.
ओके, मला ही पण साडी खूप आवडली आहे, मस्त आहे, रंग सुद्धा छान आहे आणि याच्यावरचं वर्क पण मस्त आहे. हे बघा.
हे मटेरियल एक वेगळं क्रश शिफॉन आहे,
ओके, वाव, मस्त आहे हे, पूर्ण साडीवर आहे,
पूर्ण रेशमचं मीनाकारी काम केलेलं आहे. मध्ये युनिक असं वर्क आहे.
छान आहे. आणि हा रंग पण मस्त आहे, थोडा वेगळाच कलर आहे, वाईन शेड मध्ये.
नवीन रंग आहे, वाईन टाईपचा टोन आहे. म्हणजे
वाव. आणि अशा ना थोड्या अशा लाईट वेट साड्या नेसायला खूप छान वाटतात. तुम्ही अशा पार्टीला वगैरे पण नेसू शकता. खूप सुंदर आहे. आणि याचा ब्लाऊज बघा किती छान आहे.
हे बॅक साईडला येणार आणि दोन्ही आपल्याला या हाताला,
छान. ओके. ओके.
याला तुम्ही सुद्धा लावून बघू शकता.
ओके. ही कितीपर्यंत येईल?
प्राइस आहे 7400
ओके.
शकता तुम्ही.
मी इथे आरशात बघते स्वतःला. खरंच सुंदर आहे आणि खूप लाईट वेट आहे. मस्त आहे.
एक नवीन लुक ब्रासोवरती वर्क केलेलं आहे.
वाव, किती छान आहे. मस्तच आहे. लाईट वेट साड्या खरंच खूप छान वाटतात. हे बघा, याच्यावर मस्त असं फुलांचं पण डिझाईन आहे आणि छान छान वाटतात या साड्या खरंच नेसल्यावर. हलक्या असतात.
ब्लाऊजला असं रेशमचं काम आहे, पूर्ण वेगळं लुक असं पण छान वाटेल असं.
ओके. अच्छा, मस्त आहे.
काहीतरी युनिक अशी डिझाईन आहे.
हो, आणि प्रत्येक साडी वेगळी आहे, छान आहे आणि डिझाईन मस्त आहेत साड्यांचे. ती कितीपर्यंत असणार?
हे आहे प्राइस आहे याची
तुम्ही नक्की शिवशाहीच्या या शॉपमध्ये भेट द्या. खरंच वेगवेगळ्या साड्या मी तुम्हाला आता दाखवल्या.
5200.
अच्छा, ओके. 5200 प्राइस आहे या साडीची. मस्त आहे. Thank you.